नमस्कार, तुम्हाला सर्वांना हरतालिकेच्या, गणेश चतुर्थीच्या आणि ऋषीपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. इथे मी आदल्या दिवशी मेहंदी काढून घेतली होती, कारण जमणार नव्हतं. दुसऱ्या दिवशी मला पप्पांनी फूल, पान, फळ, बेलपत्र, केळीचे खांब असं आणून दिलं. आणि इकडे माझी अशी आवराआवर चालू होती. समई, दिवे, तांबे सर्व मला घासून घ्यायचे होते आणि सर्व गोष्टींची तयारी करून ठेवायची होती. घासून झाल्यावर मी लगेचच त्यांना पुसून घेतले, कारण त्यांना लगेच डाग पडून जातात ना, म्हणून मी त्यांना लगेच पुसून घेतले. पुसल्यानंतर सर्व घर आवरून घेतले, झाडून घेतले, पुसून घेतले आणि सर्व स्वच्छ करून घेतलं. आईने तोपर्यंत आमच्या दोघांचे पण ताटं काढून घेतले होते पूजेचे, देवपूजा करून घेतली होती आणि मी त्यांना देवासमोर अशी रांगोळी पण काढून दिली होती. पप्पांचा आणि आहोंचा डबा झाल्यावर आम्ही इकडे पूजेचं पाट मांडायला घेतलं. पण पूजा मांडायच्या अगोदर आम्ही चौरंगाला ते प्लाऊडचं असल्यामुळे कागद, प्लॅस्टिकचा कागद असतो ना, तो लावून घेतला. त्यानंतर तिथे नदीच्या धारमधून आणलेली जी वाळू होती तिला आईंनी धुवून घेतली, गाळून घेतली आणि अशी महादेवाची पिंड स्थापन करून घेतली. त्याच्या दोघं साईडने पार्वती माता पण काढून घेतली आणि गुलालाने अशी शोभित करून घेतली महादेवाला. नंतर केळीचे खांब, त्या वाळू उरलेली होती त्या वाळू ग्लासात टाकली आणि ते खांब उभे करून घेतले. त्यानंतर मी इकडे रांगोळी काढली, सिम्पलच काढली, कारण पूजा करताना ती ओली होऊन जाते म्हणून आम्हाला परत काढावी लागते, म्हणून मी ते छोटीशी रांगोळी काढून घेतली. रांगोळी काढून झाल्यावर मी आजूबाजूला चटया टाकून घेतल्या बायांना बसण्यासाठी आणि पूजेसाठी. आणि नंतर मग मी तयार व्हायला गेली. आज मी माझ्या मावस भावाने घेतलेली साडी घालणार होती, जी त्याच्या लग्नात घेतली होती मला. आणि असा माझा फायनल लुक होता. 5-10 मिनिटातच मला आवरावं लागलं, कारण की बाया येऊन गेलेल्या होत्या पूजेसाठी. आईने ते दिवे, समई वगैरे लावून घेतले, पोथी वाचली, पूजा केली, आरती म्हणून घेतली.
जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भारती ओवाळू तुझ कर्पूर जय देव जय जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते तुझ ज्ञान दीपकळिके. अर्धांगी वससी जासी यज्ञा माहेरासी, तेथे अपमान पावसी यज्ञ कुंद गुप्त होसी. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते तुझ ज्ञान दीपकळिके. दिगसी हिमालयाच्या पोटी कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी आचरासी उठा उठी. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते तुझ ज्ञान दीपकळिके. तप तप पंचाग्नी साधने रूप पाणे अधोवदने केली बहु उपोषणे, शुभ्र ब्रह्मा वृताकारणे. जय देवी जय देवी जय हरतालिके. लीला दाखवीसी दृष्टी व्रत करसी लोकांसाठी, पुन्हा वसी दृष्टी मज रक्षावे संकटी. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते
गेले ते उठून माता करे पूजा, शंकर गेले ते गेले उठून. गाव सोमार बाप जावं सोमार माझा बाप. दही माय दुधान महादेव महादेव झाले पाक. दही माय दुधान महादेव महादेव झाले पाक. 11वा सोमवार देव मजी माये, 11वा सोमवार देव मजी माये, दही माय दुधान महादेव महादेव निधनाये, दही माय दुधान महादेव महादेव निधनाये. 12वा सोमवार सोमाराच्या 12 गाड्या, 12वा सोमवार सोमाराच्या 12 गाड्या, पार्वता करे पूजी.
आज एकादशी आहे महिन्याची वारी, आज एकादशी आहे महिन्याची वारी. विठ्ठल रुक्मिणीले म्हणता अंग माशीला, विठ्ठल रुक्मिणीले म्हणता अंग माशीला, दिंड्या येतील पंढरीले स्वागत लेताला, दिंड्या येतील पंढरीले स्वागत लेताला. रुक्मिणीले आज एकादशी आहे महिन्याची वारी, आज एकादशी आहे महिन्याची वारी.
सकाळी उत्तर पूजा करून घेतली, दही भाताचा नैवेद्य दाखवला, आरती म्हणून घेतली आणि इशू, जागृती आणि पप्पा हे तिघं नदीवर गेले महादेवाचं विसर्जन करण्यासाठी. तोपर्यंत मी राहिलेले जे काही कामं होते ती सगळी आवरून घेतली, कारण आम्हाला पण गणपती बाप्पाला घ्यायला जायचं होतं. आज स्वयंपाकात वरणबट्टी बनवलेली होती. जेवण झाल्यानंतर आम्ही लगेच आवरून झाल्यावर गणपती बाप्पाला घ्यायला निघालो होतो. पण त्या अगोदर आम्हाला इशूला दवाखान्यात न्यायचं होतं, त्याला बरं वाटत नव्हतं म्हणून. आणि इकडे आम्ही गणपती बाप्पाला घेऊन आलो. बरं नव्हतं तरीसुद्धा खूप उत्साह होता इशूला की आपल्या घरी गणपती बाप्पा आले म्हणून. आईंनी औक्षण करून घेतलं. राहिलेलं डेकोरेशन होतं आम्ही ते तिथून आल्यावर केलं. संध्याकाळी मग छान तयारी केली आणि गणपती बाप्पाची स्थापना केली. उशिरा झाली पण छान झाली.
दोष संकट निवारणार्थ अशुभ ग्रह अशुभ स्वप्न निवारणार्थ मम द्वारा मम ग्रामे सुनसगाव बुद्रुक ग्रामदैवत गणेश चतुर्थी निमित्ते महागणपती स्थापना पूजन करते.
तू पण जय जय लावून तू पण जय जय.
एक चमचा पाणी, एक चमचा दूध टाक. नमो ब्रह्मणे नमः, नमो सरस्वत्योभ्यो नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि, शुद्धोदक स्नानं समर्पयामि. परत पाणी टाकायचं.
ओ नंग्या.
शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हळद कुंकू अक्षता लावून द्या.
बोलली रे.
नमो ब्रह्मणे नमः, नमो सरस्वत्योभ्यो नमः. स्वस्ति लक्ष्मीनारायण नमस्ते. हळद कुंकू अक्षतं समर्पयामि. अक्षतं समर्पयामि. धूपं समर्पयामि. अगरबत्ती वळून दे. धूपं समर्पयामि, धूपं समर्पयामि. दिवा वळून द्या. निवृत्त दिवाला हात लावलं तर चालेल. धूपं दीपं समर्पयामि, धूपं दीपं समर्पयामि. नमो ब्रह्मणे नमः, नमो सरस्वत्योभ्यो नमो नमः. तांब्यावर उजवा ठेवा. कलशस्य मुखी कंठ समाहिता मातृ सागरा सर्व सप्तविषय ऋग्वेदाय यजुर्वेदाय गंगा सिंधू सरस्वत्योभ्यो नमः.
बंद पडला?
चार दाणे तांदळाचे टाका.
नाही, व्हिडिओ पण पडला होता.
चार दाणे तांदळाचे टाका त्याच्यात. आवाहनार्थ अक्षतं समर्पयामि. एक चमचा दूध टाका. पंचामृत समर्पयामि. पाणी हलवून घ्या. शुद्धोदक स्नान समर्पयामि. त्या पाण्यामध्ये हळद कुंकू अक्षता टाका.
गंगा यमुना सरस्वतीभ्यो नमः. महागणपती देवताभ्यो दिवावळून द्या. धूपं दीपं समर्पयामि. महागणपती नमः. महागणपती रक्तलंबोदर विघ्नविघ्नाशो गणाधिपती एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो गणपती.
पूजा झाल्यावर आम्ही गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करून घेतली, आरती म्हणून घेतली.
महागणपती रक्तलंबोदराय नमो नमः.
आयुष्य इकडे.
ही पान सुपारी.
येतोय बोल.
पान सुपारी ठेवती ते. जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना मूर्ती. जय देव जय. चरणीच्या घागरिया फुलफुल वाजती, सिद्धिनाथी देवळाची गणपती, टाका सिंगत सिंगत नाचे गणपती, उमा शंकर देव कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना मूर्ती. जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझे संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी,
वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय सुरपत्नी, शिवरेश्वर वरदे तारक संजीवनी.
सुरपत्नी ओ दैत्या
जय देव.
त्रिभुवन भुवनी
पहाता जय श्रीनाथी, चारी शब्दे परंतु न बोले काही,
काही विवाद बनता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावती लवलागी.
जय देव जय देव.
दैत्या सुरमदनी दैत्या सुरमदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा,
कापूर झाले.
आंबे
आहे, आहे, राहू दे. पान कापूर.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. नरेंद्र लोटांगण वंदन गौरम करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. गणपती बाप्पा.
गणपती दादा, गणपती बाप्पा म्हणजे.
जय जय रघुवीर समर्थ. त्या पाणी फिरवलं आपण दोन दोन.
इथे आमचे गणपती बाप्पा विराजमान झाले होते सिंहासनावर आणि हे असं डेकोरेशन बनवलेलं होतं. ईशू आणि जागृतीने नमस्कार करून घेतला. खूप गोड मुलं आहेत. आमच्या सर्वांपेक्षा ईशू आणि जागृतीला जास्त आनंद झाला होता, गणपती बाप्पा आले आपल्या घरी म्हणून. इथे आम्ही फोटो काढून घेतले. पूर्ण घर असं भरल्यासारखं वाटून राहिलं होतं. थोडा उशीरच झाला होता आम्हाला, पण खूप छान झाली पूजा. असं वाटतं हा दिवस कधी संपोच नाही. चला, आरती वगैरे झाली आणि मग नैवेद्य दाखवला गणपती बाप्पाला. आणि दुसऱ्या दिवशी होती ऋषीपंचमी. आज माझ्या पप्पांचा पण बड्डे असतो, तर त्यांना विश करून दिलं सकाळी आणि नंतर ही आईने पूजा मांडून घेतली. त्यांचा उपवास असतो. 7 खड्यांची पूजा मांडून घेतली, पोथी वाचून घेतली. पोथी वाचल्यानंतर आरती केली आणि बायांनी 2-3 भजनं म्हटले, बाबांनी म्हटली गजानन महाराजांची. आणि हा व्हिडिओ कसा आहे नक्की सांगा मला. तोपर्यंत बाय.